विधानसभा निवडणुकीच्या आधी लाडक्या बहिणींना ॲडव्हान्स मध्ये पैसे देण्यात आले होते. सरकार आल्यावर आता मात्र लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी कमी केले जात असून गरज सरो आणि वैद्य मरो अशी फसवणूक महायुती सरकारने केल्याची टीका विधिमंडळ काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी केली आहे.
नागपूरमध्ये पत्रकारांशी बोलताना वडेट्टीवार म्हणाले, सरकारच्या तिजोरीत खडखडाट असताना मत विकत घेण्यासाठी सरसकट महिलांना पैसे देण्यात आले. आता सरकार आल्यावर मात्र विविध अटी लावून लाभार्थी महिलांची संख्या कमी केली जात आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी महिलांची संख्या ही पंचवीस टक्केपर्यंत आणणार असे महापाप सरकार करत आहे. या सरकारला या बहिणीच जागा दाखवू शकतात, अशी टीका वडेट्टीवार यांनी केली. एकनाथ शिंदे यांनी जे निर्णय घेतले त्यांची चौकशी मुख्यमंत्री फडणवीस करत आहे. हे महायुतीमधील मतभेद आहेत. महायुती सरकारचा कारभार स्वच्छ असणार असा नारा मुख्यमंत्र्यांनी दिला. त्यांची सुरुवात एकनाथ शिंदे यांच्या निर्णयापासून झाली असून महायुती सरकारमध्ये कुरघोडीचे राजकारण जोरात सुरू आहे. जनतेला मात्र वाऱ्यावर सोडले, अशी टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. पोलीस टाइम न्यूजसाठी स्वप्नील धारगावेची रिपोर्ट.
गरज सरो आणि वैद्य मरो या उक्तीप्रमाणे भाजपा आणि त्यांचं सरकार महाराष्ट्रात लाडक्या बहिणींना फसवत आहे. मुळात आता निवडणुकीच्या तोंडावर त्यांच्या खात्यामध्ये पाच पाच महिन्याचे ॲडव्हान्स टाकणारे सरकारला आता यांची नीती का भ्रष्ट झाली? आणि तुमच्याकडे बजेट नव्हता, तरतूद नव्हती, पैसे नव्हते, तर मग तुम्ही त्यांना ॲडव्हान्समध्ये मतं विकत घेण्यासाठी हे पैसे टाकले का? हा खरा प्रश्न येतो. त्या भाबळ्या आणि बिचाऱ्या आमच्या बहिणींना फसवण्याचं पाप, महापाप या सरकारने केलेलं आहे. आणि म्हणून पूर्वी पाच लाख नावं वगळली गेली, आता नऊ लाख नावं वगळली जाणार. हळूहळू हे पंचवीस टक्क्यापर्यंत नावं आणतील. त्यामध्ये संजय गांधी निराधारच्या महिलांना जर हजार रुपये मिळत असेल, दीड हजाराचा टप्पा, दीड हजाराचे काही कमिटमेंट आहे एकूण, हे केंद्र सरकारकडून मिळणारा हा निधी आहे. संजय गांधी निराधार असेल, श्रावणबाळ योजनेचे पैसे असतील, हा निधी तरी त्यामध्ये त्यांनी ह्या सुद्धा गरीब बिचाऱ्या निराधार महिलांना सुद्धा सोडायचं नाही अशा प्रकारचं प्लॅनिंग केलेलं आहे. म्हणजेच या नतभ्रष्ट सरकारकडून आता बहिणींनी बदला घेण्यासाठी सज्ज होण्याची वेळ आलेली आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही यांनी तुमची फसवणूक केली, तुम्ही यांना आता बदला घेऊन यांना त्यांची जागा दाखवा, एवढंच आवाहन करण्यापाशी आता आमच्या पुढे आहे.